नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर गिरणी कामगारांचा मंगळवारी म्हणजेच उद्या मुंबईत आक्रोश मोर्चा. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. गिरणी कामगार व वारसांच्या विविध मागण्यांसाठी मंगळवारी तारीख सत्तावीस म्हणजेच उद्या विधानभवनावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. राष्ट्रीय मिल मजदूर संघ मुंबई व गिरणी कामगार कृती समितीच्या वतीने या मोर्चाचे आयोजन केले आहे. गिरणी कामगार व त्यांच्या वारसांना लवकरात लवकर मुंबईतच घरे मिळावी. एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी नंतर काम केलेल्या कामगारांना एकाच पुराव्यावर घर मिळावे. दोनशे चाळीस दिवसांची कामाची अट रद्द करा. लॉटरी लागल्यानंतर पंचेचाळीस दिवसात घरे मिळावीत. यासह अन्य मागण्यांसाठी आझाद मैदान मुंबई येथे मंगळवारी विधानभवनावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार सचिन अहिर करणार आहेत. मोर्चासाठी गिरणी कामगार तसेच त्यांच्या वारसांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे विभागीय महासचिव राजेंद्र कांबळे यांनी केले आहे.